Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुरी भाजी. चमचमीत पुरी भाजीचा मस्त बेत केला आहे. बऱ्याच गावांमध्ये असं पुरी भाजीचं हॉटेल असते आणि बरेच जण कामाला जाताना किंवा दुकानात जाण्याआधी सकाळी सकाळी पुरी भाजीचा नाश्ता करतात. त्यामुळे तशा हॉटेलमध्ये गावाकडे भरपूर गर्दी असते. तीच पुरी भाजीची चमचमीत रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. दोन वाट्या आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. पुरी फुगण्यासाठी आणि खुसखुशीत होण्यासाठी आपण बारीक रव्याचा वापर केला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकलं आहे मी आणि पीठ छान मळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पीठ आपल्याला मळायचं आहे. पीठ आपलं मस्त मळून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यावर एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे आणि पुन्हा छान पीठ मळायचं आहे. मस्त आपलं पीठ मळून झालं आहे. पंधरा मिनिटांसाठी हे पीठ आपण साईडला ठेवलं आहे. पंधरा मिनिट झाले आहेत. आता आपल्याला अशा प्रकारे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपल्याला खूप पातळ करायची नाही आहे पुरी, थोडी जाड ठेवायची आहे, म्हणजे मस्त पुरी फुगते. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या आपण लाटून घेणार आहोत. तेल छान गरम करायचं आहे आणि पुरे छान आपण तळून घेणार आहोत. तेल मस्त गरम झालं आहे. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि मस्त अशा प्रकारे पुरी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता टम्म फुगली आहे पुरी. मस्त पुरी फुगली आहे. अलटीपलटी करून पुरी छान आपण शिजवून घेणार आहोत. मस्त आपली पुरी तळून झाली आहे आणि अजिबात पुरीने तेल शोषलं नाही, तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. एक बाजू शिजल्यानंतर पुरी पलटून घ्यायची आहे. जबरदस्त पुरी फुगली आहे.
मस्त पुरी फुगली आहे. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तेल छान आपण निथळून घेणार आहोत. सर्व पुऱ्या बनवून झाल्या आहेत. किती मस्त फुगल्या आहेत पुऱ्या, तुम्ही बघू शकता. आणि अजिबात तेल शोषलं नाही. आता आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे. कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे, कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि अद्रक, लसूण, मिरची याची पेस्ट टाकायची आहे. हे छान आपण परतून घेणार आहोत. तुम्हाला भाजी जेवढी तिखट हवी असेल तेवढी तुम्ही पेस्ट वापरू शकता. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेम ठेवायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. मस्त हे सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान हे आपण परतून घेणार आहोत. मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. मीडियम फ्लेम ठेवायची आहे. दोन मिनिट छान आपण हे परतून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये उकडलेली बटाटे टाकायची आहेत. बटाटे उकडून सालं काढून ती अशा प्रकारे कट करून घेतली आहेत. ती बटाटे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि पुन्हा छान हे आपण परतून घेणार आहोत. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. छान परतून घेणार आहोत आपण फि मीडियम फ्लेमवर. मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपली भाजी झाली आहे. जबरदस्त दिसते भाजी. आता आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे भाजीला मस्त चव येते, चविष्ट होते भाजी. गरमागरम पुरी भाजी खाण्यासाठी तयार आहे.
ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. श्रीखंड, पुरी, बटाट्याची भाजी हे कॉम्बिनेशन दिल खुश करणारे आहे. तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.